सर्वांना नमस्कार आणि नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत.
सर्वांना नमस्कार, हाय आणि हॅलो. आज आहे तीस जुलै दोन हजार चोवीस आणि सध्या आता आम्ही तयार झालेलो आहोत आणि आम्ही निघालेलो आहोत. आमचा लाडका भाचा शिवांश याचा आज वाढदिवस आहे आणि वाढदिवसासाठी आम्ही सगळे त्याच्या घरी निघालेलो आहोत आणि त्यासाठी सरण्या, श्रीजा यांची सगळ्यांची तयारी झालेली आहे. चला मग आता आपण त्यांना भेटूया. सुद्धा तयार झालेली आहे. आता आम्ही जाणार आहोत कोणाकडे? तिकडेच भेटू. मामा सुद्धा तयार झालेला आहे आणि आता आम्ही निघालेलो आहोत.
चला.
भाचा शिवांश याचा वाढदिवस आणि आजच्या या दिवसाला त्याला शुभेच्छा देण्यासाठी, त्याचं अभिष्ट चिंतन करण्यासाठी आणि त्याला आशीर्वाद देण्यासाठी तर जायलाच हवं आणि म्हणून आम्ही सगळेजण निघालेलो आहोत. सरण्या, श्रीजा. त्यानंतर आम्ही सर्वजण आमचा भाचा शिवांश यांच्याकडे आलो. वाढदिवसाची तयारी झालेली होती, केक वगैरे रेडी होता, सर्वजण आलेले होते आणि आमचीच वाट पाहत होते. आणि त्यानंतर औक्षणाने मात्र या सोहळ्याला सुरुवात झाली. शिवांश हा आमचा लाडका भाचा, त्याला सहा वर्ष यावर्षी पूर्ण झालेली आहेत आणि सातव्या वर्षामध्ये त्याने पदार्पण केलेलं आहे. तर सर्वप्रथम अगदी त्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि आमच्या सर्वांकडून त्याला खूप खूप आशीर्वाद. या आहेत त्याच्या आत्या, आत्यांनीसुद्धा त्याचं औक्षण केलं आणि वाढदिवसाच्या दिवशी तर औक्षण हे खूप महत्त्वाचं असतं आणि हे तर आपल्या मुलांचं. हे आहेत शिवांशचे मम्मी पप्पा, त्याचबरोबर मामासुद्धा आहे.
झालंच पाहिजे.
आणि त्यानंतर आत्याने औक्षण केलं, सर्वांना आम्ही कुंकू वगैरे त्यांनी लावलं, सर्वांना गोड वगैरे त्यांनी भरवलं आणि अशा प्रकारे औक्षणचा कार्यक्रम चालू होता. सगळेजण जमलेली होती. त्यानंतर या आहेत शिवांशची आजी आणि खरंच आजींना नातवंड म्हणजे खूप जवळचं असतं, खूप त्यांचा अगदी जीव, खूप प्रेम असतं. आणि त्यानंतर मी स्वतः म्हणजे शिवांशची मामी आणि मला तर वाटतं की भाचा हा तर आपला लाडका असतोच आणि जेव्हा जेव्हा त्यांचा कोणताही कार्यक्रम असो आपण त्या कार्यक्रमांना हजर असायलाच पाहिजे, त्यांना शुभेच्छा दिल्या पाहिजेत, त्यांना आशीर्वाद दिले पाहिजेत आणि त्यानिमित्तानेच आपण सगळेजण एकत्र जमतो, एकत्र येतो. त्यासाठीच हे कार्यक्रम ठेवलेले असतात की सगळ्यांनी एकत्र ये येऊ दे, विचारांची देवाणघेवाण होऊ दे. आणि मुलांचा जेव्हा वाढदिवस असतो तेव्हा घरामध्ये एक वेगळंच वातावरण असतं, एक आनंद असतो, एक उत्साह असतो. आणि अशा प्रकारे आम्ही सर्वांनी अगदी आनंदाने आमच्या भाच्याचं शिवांशचं औक्षण केलं. त्यानंतर बघा ही सुद्धा आहे त्याची आत्या, या आत्याने सुद्धा त्याचं अगदी औक्षण केलं.
त्यानंतर ही आहे आमची वेदू, म्हणजे शिवांशची मोठी बहीण. तिनेसुद्धा आजच्या या वाढदिवशी त्या तिच्या भावाचं औक्षण केलं.
शिर्डी पकड हात. शिर्डी तू पण हात पकड. हॅपी बर्थडे. बस बस हा. बरं, निलिमा तुकडे करते.
Happy birthday.
Nilima तुकडे करते.
केक कटिंगचा तर कार्यक्रम आमचा झालेलाच होता. त्यानंतर मुलांचं खेळणं चालू होतं आणि नंतर महत्त्वाचा सेक्शन, तो सेशन म्हणजे गिफ्ट. आणि बघा, सरन्या आणि श्रीजा यांनी शिवांशसाठी गिफ्ट आणलं होतं, ते द्यायला त्या गेल्या. आणि गिफ्ट सेशन, फोटो सेशन चालू होते आणि प्रत्येकजण अगदी शिवांशला जे गिफ्ट आणलं होतं ते अगदी प्रेमाने देत होते. त्यानंतर आमची फॅमिली आली, आम्हीसुद्धा शिवांशसोबत फोटो सेशन केलं, त्याला गिफ्ट दिलं, त्याला खूप सारे आशीर्वाद दिले. त्यानंतर त्याचे मम्मी पप्पा आले, त्यांनी तर त्याला केक भरवलाच, त्यांनीसुद्धा त्याला शुभेच्छा दिल्या, त्याला खूप सारे आशीर्वाद दिले. खूप तू मोठा हो, नाव कमव आणि एक चांगली व्यक्ती बन असा आशीर्वाद आणि शुभेच्छासुद्धा आम्ही त्याला दिल्या. आणि अशा प्रकारे वाढदिवसाचा हा जो कार्यक्रम होता तो खूप छान चालू होता. सगळेजण जमलेले होते, त्याला गिफ्ट देत होते, तो सुद्धा अगदी आनंदाने त्या आणि हौशीने भेटवस्तू घेत होता. आणि त्यानंतर पुढचा सेशन म्हणजे जेवणाचा सेशन. आणि सर्वांसाठी ताईंनी आमच्या veg biryani, non veg biryani, gulabjam, cake असा मस्त मेनू होता. सगळे अगदी छान जेवले. आणि अशा प्रकारे आमच्या भाच्याचा वाढदिवस हा खूप छान प्रकारे साजरा झाला. आणि त्यानंतर मात्र हा कार्यक्रम झाल्यानंतर आम्ही सगळ्यांची रजा घेतली, तिकडून निघालो. आणि म्हणूनच पुन्हा पुन्हा बाप्पा असे दिवस येऊ दे आणि म्हणेन गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाप्पा हेच दिवस आनंदाचे दिवस पुन्हा पुन्हा येऊ दे. आणि आमच्या शिव शिवांशला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.